मित्रांनो, आज सोळा फेब्रुवारी, गाव कोणते आहे?
जामोडी.
जांबवाडीमध्ये. दादांचा परिचय काय?
मी इथला रहिवासी आदिनाथ अशोक राजकर.
गाव जिल्हा. पिण्याच्या पाण्याची परिस्थिती बिकट आहे सध्या इथं.
हो.
तर साधारण एक इंच पाणी जरी लागलं तरी समाधानी आहात आपण.
हो, आपल्या घरा वापरू पुरतं भेटलं पाहिजे बस.
आणि पॉईंटला दोन लाईन आहे, एकही लाईन पडली तरी त्यांना घरी वापरायला पाणी कमी पडणार नाही. साधारणतः चारशे फुटाची डेप आपण पॉईंटला दिलेली आहे. पहिली पॉ लाईन जी आहे एकशे नव्वद किंवा दोनशे नव्वद फुटाला तुटेल आणि दुसरी लाईन चारशेच्या मध्ये कुठेही तुटू शकते तिथं, मग तीनशेच्या समोर, तीनशे साडेतीनशेच्या, तीनशे साडेतीनशे किंवा चारशे.
चालेल.
नमस्कार, मी राहणार जामोडी, जिल्हा जालना. तिथं आमच्या इथं बिकट परिस्थिती होती पाण्याची. आम्हाला पाणी खूप दूर आणावं लागत होतं. त्याच्यामुळे आम्ही बचाटे सरांना यांना बोलवलं होतं. त्यांनी आम्हाला हा पॉईंट दिला. हा पॉईंटला खूप छान पाणी लागलेलं आहे. आम्ही फक्त व्हिडिओ काढण्याचा मार्ग हे आहे की बचाटे सरचे आम्ही खूप खूप आभार आहे. त्यांना सांगितल्याबद्दल आमच्या बोरला पाणी लागलं. हा बोर आहे, हा पाणी, हा एक तास बोर चालतो. धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंदखेड राजाच्या समोर कोणतं गाव
वडगाव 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 पवार तांडा.
वडगाव वडगाव वखारी.
आहे?
वडगाव पवार तांडा.
तुमचं नाव सांगा परिचय.
विकास पवार.
विकास पवार यांच्या शेतामध्ये ड्राय बाग आहे. काय आहे तुमची पाण्याची परिस्थिती?
पाणी म्हणजे अजिबात प्यायला सुद्धा पाणी नाही.
आजूबाजूला आहे पण त्यांना पाणीच नाही आहे. किती बोरवेल विहीर झाले?
विहिरी एक झालेली कोरडी, हे बाकी असे हाय विहीर करेल पण ते एवढं पाणी नाही खास.
दोन तीन येल झाले समजा.
हां,
पाणी पाणी नाही लगे.
बोरवेल किती केले आतापर्यंत?
पाण्यासाठी लई तळमळ चालू आहे आमची.
बोरवेल पहिलंच म्हणजे हा
पहिलंच आहे.
सुरुवातच चालली आहे ती.
तुला तुमच्याच हाताने.
इथं त्यांना दोन इंच पाणी मिळेल असा माझा या पॉईंटचा अंदाज आहे. साधारणतः अडीचशे तीनशे फुटापर्यंत काम होईल आपलं आणि एक साडेतीनशेचा टार्गेट ठेवू आपण. जसं काही ज्या वेळेला परिस्थिती असेल दोनशेच्या आत चांगलं पाणी लागलं तर अडीचशेच बंद करून टाकू.
हा
त्या पद्धतीमध्ये आपण इथं पॉईंट दिलेला आहे. आजची तारीख वीस मार्च दोन हजार पंचवीस. कधी घेणार तुम्ही साधारण बोर?
हा, घेऊ आता, जशी गाडी आली की लगेच बोलून घेऊ. हा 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 ठीक.
बरं, मग आठ दिवसाच्या आत करावा अशी अपेक्षा आहे. चल.
बोलो बाबा पाणी.